बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
आणि आता एक सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आहे ती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहरामध्ये वैजापूर तालुक्याच्या महासंग्रामातून वैजापूर तालुक्यामध्ये अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार असलेले डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या नावे बनावट पत्रक छापल्याप्रकरणी अज्ञात इसमाविरुद्ध वैजापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नेमकं त्या पत्रकात काय होतं ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या नावानं रात्रीतच ही पत्रकं आली कुठून आणि ही पत्रकं छापली कोणी, यामागे नेमकं कुणाचा हात? परंतु दाट शक्यता डॉक्टर दिनेश परदेशी आणि त्यांच्या समर्थकांना विरोधकांबद्दल येते आहेत, परंतु याबद्दल अधिक स्पष्टता मिळालेली नाहीये. या पत्रकामध्ये असा उल्लेख करण्यात आलेला आहे की मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा उमेदवार आहेत आणि ओबीसी समाजाला मी सांगू इच्छितो की विधानसभेत लोकप्रतिनिधी म्हणून गेलो तर मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणार नाही, असं देखील त्या पत्रकामध्ये लिहिण्यात आलं होतं. ओबीसीच्या आरक्षणात मराठा समाज येणार नाही आणि वैजापूर शहर तालुक्यात फक्त आणि फक्त आपला समाज असेल, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, पंचायत समिती आणि सभापती इतर पदावर सुद्धा आपला समाज असेल, अशा आशयाचं हे पत्रक होतं. परंतु हे पत्रकाचा माझ्याशी आणि माझ्या समर्थकांशी कुठलाही संबंध नाही. मी मुस्लिम समुदायाच्या बळावर निवडून येईल, महाराजांच्या वाक्याचं मी समर्थन करतो, अशा आशयाचं जाणीवपूर्वक हे खोटं पत्र छापून डॉक्टर दिनेश परदेशी यांना बदनाम करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून मात्र फसला असल्याची चर्चा समर्थकांमध्ये होते. याच प्रकरणी विरोधक नेमकं कोण असावेत यावरती चर्चा आणि तर्कवितर्क सुरू झालेले आहेत. पत्रकामध्ये एका पत्रकावरती प्रतिमध्ये तीस हजार प्रती असल्या लिहिलं असल्याचं देखील समोर आलेलं आहे. यामुळे डॉक्टर दिनेश परदेशी यांची प्रतिमा मलिन करण्याचं काम नेमकं राजकारणामध्ये या महासंग्रामामध्ये कोणी केलं आहे आणि ऐन निवडणुकीच्या दिवसालाच ही पत्रकं व्हायरल करण्यात आली आहेत, वाटण्यात आली आहेत. परंतु या पत्रकाशी माझा कुठलाही संबंध नाही, मी सर्व समाजाचा आहे आणि मी सगळ्यात पहिले माणूस आहे, अशा आशयाचं पत्रक या ठिकाणी डॉक्टर दिनेश परदेशी यांनी या पत्रकावरती खुलासा केला आहे की माझा सर्व समाज मला प्रिय आहेत आणि सर्व समाजासाठी मी लढणार आहेत, परंतु जाणीवपूर्वक ही पत्रकं व्हायरल केली कुणी आणि जाणीवपूर्वक डॉक्टर दिनेश परदेशी यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला कोणी याबद्दल मात्र अद्याप स्पष्टता मिळालेली नाही आहे. या प्रकरणी वैजापूर पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमाच्या अंतर्गत अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे.